या वर्षीची रक्षाबंधन खूप अशी स्पेशल होणार आहे, कारण की गोलूची पहिली रक्षाबंधन आहे आणि वेदिकाची सुद्धा तिच्या भावासोबतची पहिली रक्षाबंधन आहे.
नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. रक्षाबंधन म्हटलं की आपण नारळी पौर्णिमा जी आहे ती रक्षाबंधन म्हणून साजरी करतो. तर या दिवशी आपण नारळाचा पदार्थ बनवतो ना. तर बघा, इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि हे जे खोबरं आहे ते मी याला चिरणार आहे आणि या नारळाला किंवा या खोबऱ्याला एक नारळाचा लुक म्हणजे याला चिरून भिजत ठेवणार आहे आणि याची छान अशी खीर बनवणार आहे. तुम्ही नारळाचा भात बनवू शकता. मी इथे भात बनवते, परंतु साधा भात बनवते. इकडं डाळ बनवणार आहे आणि कणिक वगैरे मळून ठेवले, चपाती बनवणार आहे आणि असा हा माझा बेत आहे. तर रक्षाबंधन जो आहे तो गोलूची पहिली रक्षाबंधन आहे आणि माझ्या वेदिकाला सुद्धा तिच्या भावाला पहिल्यांदा राखी बांधणार आहे. हो ना? तुझ्या भावाला तू पहिल्यांदा राखी बांधणार आहे ना?
मी बाबांना माझा राखी बांधणार आहे.
हो.
अनुला मम्मीला मी राखी बांधणार.
हो, तुझा भाऊ गोलू आहे.
हा, माझा बाबू नन्नूला मी उद्या सकाळी
हां हां.
काय.
तर तिचं असं म्हणणं आहे की ननूला वगैरे राखी बांधणार आहे, परंतु ननू ते आहेत ते सातारमध्ये आहेत आणि आम्ही लांब आहेत, त्यांना हे बोलले होते परंतु नाही आले, कारण की मी हे आजारी. आता तुम्हाला मी बोलते, चांगले बोलते. शिंका कंटिन्यू दिवसातून 100 ते 150 वेळा शिंका चालू आहेत, त्यासोबत हाडताप आहे, अजून काय खोकला आहे, घशात खवखव आहे, पण या मुलांसाठी उठून करायचं आले. तर गृहिणी म्हटलं की हे सगळं चालतंच. आत्ताच गोलूला दवाखान्यातून आणलंय आणि तोही झोपलाय. त्याचे पप्पा 2 दिवस झोपून होते, तेही आले दवाखान्यातून. आज कुठं उठून ते दुपारून गोलूला दवाखान्यात नेलं, तो झोपलाय आणि त्यानंतर ते कामाला गेले. एकाचे झाले की एकाचे बारे चालू आहेत. आता ही वेदिका ही सुद्धा आदनमधनं खोकते, पण तिला औषध दिले की ती होती जरा बरी, पण अजून तिचं चालू होते आणि झोपेतून उठली आणि माझ्याकडे आले. तर बघते तिला काय हवं नको ती. भेटूयात नंतर. आणि यांचा जो राखी बांधण्याचा जो पहिल्यांदा जो कार्यक्रम करतायत बहीण भाऊ बाप लेक, तर आपण तो सुद्धा कंटिन्यू करूयात. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चलो. तर माझ्याकडे खोबरं होतं आणि ते चिरून मी इथे तांदूळ आणि खोबरं भिजत घातले. त्यानंतर मी यामध्ये काजू आणि वेलचीसुद्धा टाकणार आहे, पण नंतर. आणि यामध्ये मी 2-4 असे नारळाचे तुकडे, म्हणजे जे खोबरं होतं तर त्याचे तुकडे टाकले. ते शिजतोय भात.
आता भात शिजेल तोपर्यंत मी इकडे जे तांदूळ आणि खोबरं भिजत ठेवलं होतं त्यामध्येच आणखीन 2-3 एक काजूचे तुकडे टाकले आणि तेही भिजेल. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरमधून बारीक काढते आणि मस्त याचे बारीक झाले, अगदी रवाळ टेक्स्चर असं काढले. आणि गरम झालेलं दूध जे आहे तर त्या दुधामध्ये मी हे हलवून देते. कंटिन्यू हलवायचं आहे, नाही तर हे जे भात झालेलं आहे किंवा हे मिश्रण झालेलं आहे हे बुडाला करपणार आहे. त्याच्यामुळे हे सतत हलवत राहायचं आहे. अगदी 2-2 मिनटाला हलवलं तरीही चालेल. आणि झाकून मात्र ठेवायचं नाही आहे, झाकून ठेवलं तर हे उतू जाण्याची शक्यता आहे. आणि अगदी माझ्याकडून तसंच झालं, कारण की काहीतरी वेदिका रडत होती, गोलू रडत होती, दोघांचं सोबतच चालू होतं या कारणाने. तर हे झाकून ठेवू नका. आणि यानंतर मी टाकले यामध्ये साखर आणि याला छान असं हलवून घेते. इथे आपली खीर तयार आहे अगदी खाण्यासाठी. पण त्या अगोदर चव येण्यासाठी आपण वेलची पूड टाकूयात आणि त्यानंतर 1-2 मिनिट मस्त हलवून घेऊयात आणि झाकून ठेवूयात. तर बघा इथे जी खीर आहे ती खाण्यासाठी तयार आहे आणि मी इकडे रक्षाबंधनाची तयारी करते. तर आरतीचं ताट तयार करून घेतलं अगोदर, त्यानंतर पाट ठेवला.
का तू गोलूला पहिल्यांदा राखी बांधणार आहे ना?
हा.
गोलूची तुझी
मी राखी बांधणार.
पहिल्यांदा राखी पौर्णिमा आहे ना?
हा.
अहो घेऊन या बाप्पा गोलूला. काय
मी आज रक्षाबंधन आहे.
आज रक्षाबंधन आहे?
हा.
होय.
हा.
काय करतात रक्षाबंधनला?
आज रक्षाबंधन पप्पाला आणि रक्षा बांधायची.
हां, रक्षा बांधायची. रक्षा म्हणजे
रक्षा म्हणजे
हां राखी बांधायची ना?
राखी.
हां, बहिणीने भावाच्या हातात राखी बांधल्यावर भाव बहिणीची रक्षा करतो.
असं भाऊ बहिणीची रक्षा करतो.
हा, गिफ्ट नसतं घ्यायचं, बहिणीची काळजी घ्यायची असते का नाही?
हा.
भावाकडून गिफ्ट नसतं घ्यायचं ना? हा घ्यायचं ना. तू काय, तुला काय गिफ्ट दिले दाखव मला गोलूने. आधीच ॲडव्हान्स मध्ये गिफ्ट घेतलंस ना? Watch, very good. चला बसा.
आज गोलूचा पहिला रक्षाबंधन आहे विधिका.
बघा वेदिकाने ना छानपैकी गोलूचं औक्षण करून घेतलं, त्याला छान टीका लावला, त्याचं औक्षण केलं. आणि म्हणजे तिने माझी मदत तर घेतली, कारण की ती लहान आहे ना, एकटी आरतीचं ताट नाही सांभाळू शकत. याच्यासाठी मी जसं सांगेल तसं तिने ते केलं. आणि बघा हा सुद्धा किती छान बसला. खूप आजारी होता हो आणि ह्याला सर्दी, ताप, खोकला हे सगळंच होतं आणि दवाखान्यातून आणलं होतं. आजच रक्षाबंधन आहे आणि आजच तो आजारी पडला. खूप आम्ही एक्सायटेड होतो, कारण की गोलूची पहिली रक्षाबंधन आहे आणि बहीण भावाचा पहिला सण आहे रक्षाबंधनाचा, म्हणून छान असं आम्हाला काहीतरी करायचं होतं आणि वेगळं काहीतरी असं म्हणजे बनवायचं होतं. पण असं काही झालं नाही. तो हे आजारी आणि रात्रीच्या वेळेस यांचं हे सगळं करून झालं की मग मीही आजारी पडले, मलाही काय सुचेना असं झालं. मग काय करायचं, जे केलं ते तसंच म्हणजे जो रीतिरिवाज आहे त्याप्रमाणे आपलं जे केलं पाहिजे तेवढंच केलं थोडंफार आणि मग राहून गेलं.
आणि यांचे रील्स वगैरे काय जास्त बनवणं असं झालं नाही, कारण की माझ्यात तेवढं हे नव्हतं, कारण की मी करेल किंवा काय असं नव्हतं, कारण की मीही आजारी असल्यावर काय करणार ना. तर त्यांची होती मदत थोडीफार, पण त्यांचं कसं पटकन झालं पाहिजे किंवा त्यांचं थोडंसं म्हणजे सगळं जिथलं तिथं व्यवस्थित असलं पाहिजे असं काहीचं असतं. आणि ते माझ्याकडून काही व्यवस्थित होत नव्हतं, कारण की मला घरातली कामं करायची पडली होती. तर बघा इकडे वेदिकाने छान याचा औक्षण केला. आजारी होता तरीही गप्प शांत बसलाय. आणि याला राखी बांधल्याच्या नंतर असं वाटत होतं हा आता राखी खातोय की काय, वेदिकाचा हात घेऊन खातोय की काय, कारण की तिचा हात धरला तर तो सोडत नव्हता. आणि बघा वेदिकाच्या हातात घड्याळ दिसतेय ना, ॲडव्हान्समध्ये गिफ्ट घेतलंय तिने भावाकडून. खूप रडली गिफ्टसाठी, रडून रडून मग काय गिफ्ट शेवटी दाखवलं, पण रडत होती विनाकारण, कशासाठी रडत होती ते कळलं नाही. पण हे गिफ्ट दिलं की मात्र शांत बसली. आणि माझ्या चिडचिडीने तर मग जास्तच रडणार, कारण की मला काम जास्त दिसलं की चिडचिड होती, आणि चिडचिड झालं की मग राग वेदिकावर निघतोच निघतो, मग ती रडायला सुरुवात करते. आणि हा गोलू एवढा त्याचा आजार होता, आजारी पडलेला, तरीसुद्धा तो शांत बसून ऐकत होता. पण नंतर त्याला मात्र तो रडून लगेच झोपला. आता बघा मी सांगते त्याला असं कर तसं कर, आणि हा गोलूच्या डोक्यावर टोपी मात्र काय राहीना, खाली सारखं पडत होती. आणि त्यानंतर बघा हा आहे ना काय करतोय आता तुम्हीच सांगा. ह्या हातात राखी बांधू का त्या हातात, तिला कळेना असं झालं. मग तिला म्हटलं पलीकडल्या हातात राखी बांध. आणि तोपर्यंत यांचं इकडं चालू होतं रील्स बनवायचं, पण त्यांच्या मोबाईलमध्ये काय रील्स व्यवस्थित आलं नाहीत, कारण की त्याचा जरा कॅमेरा म्हणजे नाही आहे चांगला याच्यासाठी, पण त्याच मोबाईलमध्ये केलं. तर आहे ना इकडे आमचा गोलू जो आहे तो त्याचा म्हणजे वेगळीकडं म्हणजे काहीतरी दुसरंच त्याचं डोक्यात चालू होतं. त्याला धड जेवणही जात नव्हतं किंवा कशाची चवही लागत नव्हती, अशा त्याच्या रिॲक्शन होत्या. आणि मी सांगते त्याला, बाबू थांब थांब. किती छान सण असतो ना हा बहीण भावाच्या नात्याचा. बहीण हक्काने काहीतरी मागूही शकते गिफ्ट म्हणून आणि भाऊही तोही देऊ शकतो, असा हा सण आहे. पण गिफ्ट घेणं म्हणजे सण साजरा करणं असं काही असतं का? नाही ना. एक बहिणीने बांधलेला धागा, जो तो धागा आहे आपली बहीण भावाच्या हातात बांधती, तो फक्त धागाच नाही आहे, तर त्यामध्ये पूर्ण प्रेम असतं, रेशमी धागा असतो. आणि बहीण बांधते का तर भावाला सतत आठवण यावी ह्या धाग्याला बघून की भाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, मी काहीही केलं तरी पण भाव माझी साथ कधीच सोडणार नाही.
काहीही म्हणजे काय, ज्या वस्तू किंवा काही आपण गोष्टी करत असतो तर त्या आपल्या भावाला, भाऊ आपल्या पाठीशी सतत उभा राहतो, अशा काही गोष्टी असतात. आणि ही जाणीव प्रत्येक वर्षी येतो हा रक्षाबंधनाचा सण, तर त्यावेळेस मात्र आपल्या भावाला वर्षातून एकदा का होईना त्याची कल्पना होते किंवा जाणीव होते. असा हा रक्षाबंधनाचा सण असतो. त्यानंतर आहे ना इथे वेदिकाने छान औक्षण करून घेतलं. त्यानंतर नंबर आला पप्पाचा आणि पप्पाला राखी बांधता बांधताच गोलू मात्र पप्पाच्या मांडीवरच झोपला. तर तुम्ही आता बघू शकता इथे वेदिका त्यांचं औक्षण वगैरे करते, पण गोलूने मात्र मारली डुलकी. आता तो झोपतोय आणि आमच्या पसऱ्याकडे वगैरे जाऊ नका घरातल्या, कारण की घर आमचं छोटंसं आहे, किरायाचं का असेना पण छोटंसं आहे. आणि त्याच्यामुळे हे जे आजूबाजूला दिसतंय बाथरूमच्या बाहेरची पायपुसणी आहे ती, आणि थोडक्यात थोडं ॲडजस्ट करणे तेवढंच गरजेचं असतं. तर गोलू झोपला बघा, एका मिनिटभरात तो झोपी गेला. आणि पप्पाचं छान औक्षण करते वेदिका. आणि तिने टिळा लावला होता छोटासा, आणि मी तिला लांब ओढायचं म्हणून सांगितलं होतं, तर मी लांब ओढायला लगेच तिने पण वाढला. मी छान औक्षण करून घेते. तो आजारी असल्यामुळं तो शांत होता आणि जास्त वेळ बसू शकला नाही. नशीब राखी बांधूस तर तरी शांत बसला किंवा बांधून तरी दिली, एकटा पाटावर तरी बसला. मला खरं तर खूप छान सजवायचं होतं, पाटावरती रांगोळी काढायची होती, पाटाच्या खाली काढायची होती, आरतीच्या ताटाभोवती काढायची होती, पण इथे काही शक्य झालं नाही, कारण की मला काही सुचना झालं, कारण की पूर्ण दिवसभर एकतर जेवण नव्हतं, स्वयंपाक नव्हता, संध्याकाळच्या वेळेस बनवलं आणि दुसऱ्या दिवशी तर मलाही उठता येईना, पूर्ण हातपाय जाम झालते, अशी अवस्था होती. आणि घरात करायला मीच आहे, नंतर ज्याला काही यांना पाणी भरणं किंवा मुलांना सांभाळणं हे ह्यांनीच केलं सगळं. गोल्याला मी माझ्याजवळ येऊन दिलं नाही आणि माझ्या वासाने डबल तोही आजारी पडलेला असं झालं आता. तर बघा इकडे वेदिका आहे ना तिच्या पप्पाला राखी बांधते, परंतु त्या राखीवरती जो ओम आहे तो मागे की पुढे असा विचार करत ती राखी बांधत होती. आणि त्यानंतर तिने मग बघितली राखी व्यवस्थित आणि मग काय पप्पाला राखी बांधून झाली आणि त्यानंतर छान असं औक्षण केलं, पप्पाला मिठाई खाऊ घातली. पप्पाने तिला ताट रिकामं कसं ठेवायचं म्हणून तिचे ओवाळणी टाकली.
तिथे पप्पा तिच्या पाया पडतात आणि हे रोजचंच आहे. दररोज तिचे पप्पा तिला बाहेर जाताना तसंच जात नाही, तिच्या पाया पडतात. आणि त्यानंतर कधी जॉबला वगैरे म्हणजे बाहेर कामाला कुठे जायचं असेल किंवा इतर गोष्टी रोजच रोज रेग्युलरमध्ये सुद्धा तिच्या दररोज पाया पडतात.
अरे,
त्याचं चालू असतं. आणि यांनी बघा सेल्फी घेतलाय छानपैकी.
कुठे तुझं गड्या?
ती दाखवते तिची वॉच आणि हे दाखवतात
ठीक आहे ते.
दाखव असं.
लेकीने बांधलेली राखी.
असं कर.
तर बघा किती छान वाटतोय ना दोघांचाही लुक.
हे काय हे खरे.
सो आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू
आहे ना?
हाय.
बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व बहीण भावांना, रसिक बांधवांना, यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
पप्पाची पिगी.
तर असाच हा सण वर्षानुवर्ष छान चालत राहावा आणि बहीण भावांच्या नात्यातला गोडवा वाढावा. प्रत्येक बहिणीने राखी बांधावी, पण माझं गिफ्ट काय असं
म्हणजे बाळाला दाखवते ना पप्पा.
गोलू झोपला आपला.
मात्र म्हणू नये, कारण की गिफ्ट म्हणजे आपल्याला दिलेला तोफा नसतो, ती फक्त एक भेटवस्तू असते.
इकडे इकडे बघ. इकडं इकडे इकडे बघ.
तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.